हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींना, आज गेली होती कामाला मी. बऱ्याच दिवस झाला आपली सुट्टी पडली बरं का भाऊ बहिणींनो. साधारणपणे दहा बारा दिवस तर माझी सुट्टीच पडलेली आहे. ह्याचं कारण पण एक होतं भाऊ बहिणींनो, कारण की जे आपलं बँकेचं जे काम होतं, कारण की करोनाच्या पिरियडमध्ये मी माहेरला असल्यामुळं माझं माहेरचं खातं ओपन केलेलं होतं इंदापूर महाराष्ट्र बँक. त्या बँकेचं आपल्याला पॅन कार्ड लिंक करायसाठी आपल्याला बराच असं बँकेतर्फे तुम्हाला सांगते फोन पण आलं, परत मला ही नोटीस पण आलं होतं बरं का. ते पण मी तुम्हाला सांगितलं, त्याच कामाला अडवून तुम्हाला सांगते आपल्याला चांगलं दहा बारा दिवस झाले सुट्टी पडली. परत राजूला फंग फंगल फिंगल फंगल काय रे त्याला म्हणते ती फंगल इन्फेक्शन त्याला झालं होतं. तर ती ठळठळ तर मला नाईटच दिसत आहे बरं का भाऊ बहिणीनं, नाईट्यासारखंच. तर आता आमच्या कामातली पण एक लेडीज आहे का नाही, तिला पण असंच आलेलं आहे बरं का. तिला पण भलं दांडकं तुम्हाला सांगते मांडीला हे असं तळात सारखं आलेलं आहे असं फंगल इन्फेक्शन. तर चला आता दवाखाना तर केलेला आहे आपण राजूला, मग आता ह्याच्यात किती फरक आहे आणि किती नाही ती त्याच्या जीवाला माहिती, कारण की ज्यावेळेस आगा घोळायला लागते ती त्याच्या जीवाची तळमळ होत असते, ज्या त्याचं दुःख ज्या त्यालाच माहिती असतं. तर गोळ्या औषधं खाऊन काय फरक पडला का नाही रे तुला?
थोडं फार कमी.
कमी आले का? थोडंसं आलं तर त्यात चांगलीच गोष्ट आहे, कारण की लय जी तडप जी होती त्यातून बरंच आहे. तर तुम्हाला सांगते मग बऱ्याच दिवसातून आज कामाला गेलो, म्हणजे ह्या महिन्यात माझा तिसरा दिवस आहे आज कामाचा भावा बहिणींनो. गेली आज कामाला. तुम्हाला सांगते पाऊस, तर आज पावसाचं वातावरण अजून परत झालंय, इजा हिन इजान वारण धडान कडान पडान पडान, अगं बाय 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 बाय. आणि मग तुम्हाला सांगते पाऊस पडलं की काय होतं, येतंय ह्याला वड्याला पाणी भरपूर येतंय, त्यामुळं कामाचा जी रोड आहे ना हे असं पलीकडे जाता येत नाही. आता एक राजू आहे म्हणून राजू मला आला होता बरं का, सोडायला आला न्यायला आला, पण एकटी असल्यानंतर ना स्कूटी घेऊन जायचं लय अवघड आहे, कारण की पाणी भरपूर येतंय, कमरे इतकं पाणी येतंय, आणि मग त्या कमरे इतक्यात तर अर्धी स्कूटी तर बुडूनच जाते. स्कूटी पाण्यात गेली की तुम्हाला सांगते चालू व्हायचं नावच घेणार, बंदच पडती जाग्यावरच. तर तुम्हाला सांगते आज गेली होती मी, आज राजू मायरू आणि पिंकी घरी होती. तर पिंकी मला म्हणते की ताई तुम्ही घरी नाही तर काय करमलं नाही. म्हणलं काय करमलं नाही, म्हणलं कसं आहे भावा बहिणी ज्या त्या गावाची ज्या त्याला सवय असते. आता मला इथे एकटीला राहायची सवय लागून गेलेली आहे, त्यामुळं मला करमून जातं, काय विषय नाही, कारण की एकटी राहायचं मला सवय लावून गे गेलेली आहे. आणि मी पण एकटी राहायची सवय लावून घेतलेली आहे, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपल्याला किती केलं तर एकटंच राहायचं या. आणि तुम्हाला सांगते बऱ्याच जे माझी भाऊ बहीण आहे ती ही मला विचारतात की योगिता तुझा नवरा कुठे आहे, तुझा नवरा दिसत नाही, दाजी कुठे आहे. तर आता भाऊ बहिणीनं नवऱ्याविषयी मी नाही बोलायला एवढंच कधी पण चांगलं आहे, कारण की जे डोक्यातलं टेन्शन आहे ना ही मी कमी करण्याचा प्रयत्न करते किंवा दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. परत कसं आहे माहिती आहे का, जे आपलं घरचं प्रॉब्लेम आहे ते ह्याच्यावरती आपल्याला विचारलं जातं आणि त्याच्यावरती जर आपण काय उत्तरं द्यायची म्हणलं तर काय आपल्याला असं बोलायला, मग म्हणते ती नवऱ्याचं गुरळा गाऊन पैसे कमवायला लागली, अशी पण काय बोलणारे असते ती. त्यामुळं मला कसं वाटतं माहिती आहे का, मी नाही बोलले एवढंच कधी पण चांगलं आहे, पण वेळ आल्यानंतर नक्कीच मी बोलीन. असं पण नाही की मी बोलणार नाही, असं पण नाही. कसं असतं माहिती आहे का, माणसाची प्रत्येक माणसाची काहीतरी सहनशक्ती असती, जवळ सहन होतंय तवर माणूस सहन करतं. ज्यावेळेस तुम्हाला सांगते सहन करण्याची जी मर्यादा असते ही लवंडू जाते ना, त्यावेळेस तुम्हाला सांगते त्या माणूस नाही शांत बसू शकत. तर आज मस्तपैकी असं आपण सकाळी बेत बनवलं होतं, तुम्हाला सांगते मटकीचं कालवण चपाती चपाती बनवली होती, पिंकीनं मटकीचं कालवण केलं होतं म्या. तर आता मी पिंकीचा स्वयंपाक चालू आहे. तर पिंकीनं काय स्वयंपाक केलाय, पिंके काय बनवतीये?
हम्म. सुकटाची भाजी बनवली.
सुकट
परत त्यांना शाबू बी दिलता बनवून.
दिला होता का, खाल्ला का मग?
मग काय तुझा राहिलाय तर सकाळच्या चार चपात्या राहिल्या, किती भाकरी करू?
होय मग थोडाच करा मग आपलं.
किती?
पीठ आहे का ज्वारीचं? किती खाय का ज्वारीचं दळण गेलो गेलो होतो बरं का, राजाला म्हणलं होतं एक घेऊन. अगं बाय पीठ नाही किंवा
हम्म.
तर
काय
तुम्हाला सांगते राजूला म्हणलं होतं या ज्वारीचं दळण घेऊन, म्हणून तो आला पण होता ज्वारीचं दळण घेऊन. पण विषय काय झाला भावा बहिणींची, आपली ज्या गिरणीवरनं दळण आणतो का ना ती गि गिरण बंद होती, कारण की बऱ्याच दिवस झाले मी काही गेलेले नाही.
नाही तेवढीच आहे.
तुम्हाला सांगते माझा नवरा म्हणजे तुमचं दाजी जाणत असते तर दळून, पण आता तुमचं दाजीच नाही तर जाग्यावर थळावर त्यांची गाडी, तर आता कुणाच्या मागं लावायचं, आपोआप कवर करायचं कुणाला.
चमच्याने नको खाऊ, चमच्याने नको खाऊ आणि वरडू
त्यामुळे माझी बापलेच घेऊन गेलते, पण काय तिथं गिरण तुम्हाला सांगते मला बंद बंद होती, त्यामुळं मला परत हाय असं गिरणाचं म्हणजे पीठ माघार घेऊन यावं लागलं. ज्वारी पीठ नाही, ज्वारी दळाय नेलेली, ज्वारी परत घेऊन यावी लागली.
शाबू बी खा धर.
तर राजू बसलेला आहे, तर राजूचं काय तुम्हाला सांगते म्हणणं आहे आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, प्रत्येकाच्या घरचं प्रत्येकाच माणसाच्या मध्ये आहे का ना डोक्यात आळे वाळवाळ करत असते. होय राजू, काय बाबा काय चाललंय नेमकं तुझ्या डोक्यात?
हम्म.
तरी आपण तुम्हाला सांगते जेवढं होता होईल एवढं आपण सगळ्यांना चांगलं सांगायचा प्रयत्न करत असतो भाऊ बहिणींना. काय म्हणला
कुठं राहून कुठं नाही असं झालंय म्हणलं मला तर.
का रे बाबा, काय झालं तुला?
हळूच पुंगळावानी पाजायचं आणि परत त्याला म्हणायचं मी नाही असं केलं.
काय झालं काय झालं?
हं? सकाळी काय तुला टाकलं होतं ना?
तर आज भावा बहिणीनं फादर डे, आज फादर डे होता बरं का.
काय काय
तर माझ्या सर्व भावा बहिणींना माझ्याकडं फा फादर डेच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. आता तुम्हाला सांगते आमचं तर वडील बऱ्याच वर्ष झालं आम्हाला सोडून गेलेला आहे.
सोडून गेलं असलं तर जे भावा बहिणीनं जी आपल्या आई वडिलांविषयी जी फिलिंग माणसाच्या मनात असते ना ती कायम राहतच असते. असं नसतं की आता कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावरती तुम्हाला सांगते आपण व्हिडिओ काढतो त्यात बऱ्याच आपली भाऊ बहीण अशी बोलल्या जातात की तुम्ही आई बापाला बघा, आता वडील तर नाहीतच बरं का, पण आमच्या आईविषयी भरपूर अशा कमेंट येत असतात की आईला बघा, आईला नाही बघितल्यानंतर न देव त्याची कर्म देतो, त्याची फळं देतो, तुम्ही पापच करताय, तुम्ही पुण्यच करताय, बऱ्याच हजाराचे हजार तोंड असते ती. पण आपण कुणासाठी काय करतोय आणि कुणासाठी काय नाही करत हे आपले आपल्याला माहिती असतं. आणि असे असतात बरं का, नाही असं नाही बरं का, मी म्हणते किती जरी तुम्हाला सांगते कितीही मुलांनी आईबापाचं हे करू द्या, तिरस्कार करू द्या किंवा नाही सांभाळू द्या, पण मी म्हणते थोडंफार का होईना कुठंतरी प्रत्येक मुलं आहेत का नाही, प्रत्येक मुलं थोडं लय नाही मी म्हणणार बरं का, एक रुपया नाही म्हणणार, पण चार आण्यातले चार आणे का होईना थोडी का होईना आपल्या आईबापासाठी नक्कीच करायचा प्रयत्न करत असते ती. पण असू द्या चला, आता ज्यांना वाटतं आपण काय करत नाही तर ती ज्या त्या जमान्याचा प्रश्न आला भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही. आणि ते म्हणतात पण जवळ जीवन आहे तवर माणसाने हसून खेळून राहिलं पाहिजे, त्याचा आदरही केला पाहिजे. पण काही गोष्टी अशा होतात ना भाऊ बहिणींनो, वेळ निघून जाते आणि त्याचं महत्त्व कळतं, वेळ निघून जाते त्याचं महत्त्व कळतं, मग त्याचं महत्त्व समजून काहीच उपयोग होत नाही, कारण की वेळ निघून गेलेली असते कधीच. अशाच काही गोष्टी आपल्या लाईफमध्ये सुद्धा घडून गेलेल्या आहेत, त्या घडलेल्या पण आहेत त्या. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आता ती उकरून नाही काढायचं मला किंवा काहीच नाही. आता जी आपली सध्याची जी लाईफ आहे, सध्याची जी आपली रिअल लाईफ जी चालू आहे का ह्याच्यात फक्त हसून खेळून राहण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करतोय आणि हसून खेळून राहण्याचा प्रयत्न नक्कीच करते आणि हसून खेळून भावा बहिणीनं सगळ्यांबरोबर आहे मी. तर आता राजूला सुद्धा म्हणलं की बाबा टेन्शन कमी कर, तो काय इथं बसलाय, तिकडे चाललाय पिंकीचा स्वयंपाक,
या स्वयंपाकावर लागायचं सगळे.
स्वयंपाक करू लागाय पिंकी बोलावते बा.
चार भाकरी
<laughs> मायरीचं चाललंय काहीतरी खायचं.
काय भावा बहिणीनं भरपूर डोकं दुखायला लागलंय भरपूर.
काय पाहिजे तुम्हाला? काढ किती चपाती खालची गुंडाळाशी इकडे
जेवढा विचार करशील एवढं तुझं डोकं दुखणार, जेवढा टेन्शन फ्री राहशील
विचार करायला भागच पडते ती मला तर.
आज
विचार मी करत नाही, मी डोक्यातनं काढायचा प्रयत्न करतोय, पण काही ना काही गोष्टी परत त्याला माझ्या समोरच आहे त्या बघा.
कभी खुशी कभी कम होतच राहतं, चालतच राहतं, त्याला सामोरे जावं लागतं.
ए पाणी सांगते माग सर,
सामोरे जायला पण आता असं तसं नाही सामोरे जायचं भावा बहिणीनो, कारण की प्रत्येक वेळेस थट्टा केली ना माणसाची मग टाळकं बिघाडतं.
नाही
कारण की आपण किती केलं आणि किती नाही केलं हे आपल्या जीवाला ठाऊक असतं, फक्त आपण बोलून दावत नाही, झाकून ठेवलेली आहे अशी.
खाली सांग ना.
बोलून नाही दाखवलं एवढं चांगलं असतं होय भावा बहिणींना.
हम्म मग माणसाने बी त्या पद्धतीनं त्याच्या लायकीत राहावं एवढं मला कळतंय.
चालत राहायच्या घरची ती परे परेच असतं भाऊ बहीण हो का होता होईल एवढा तर आपण चांगलं समजून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो सगळ्यांना. असं नाही की ह्यालाच प्रत्येकाला. आता तुम्हाला सांगते राहिलं आवीचं झालं आवीला, आईचं झालं आईला, राजूचं झालं राजूला, पिंकीला, सगळ्याला आपण समजून सांगण्याचा प्रयत्न असतो. आणि विषय काय आहे माहिती आहे का, आपल्याच लाईफमध्ये एवढं मोठं प्रॉब्लेम आहे तर एवढं मोठं हे का, तरी पण तुम्हाला सांगते मी टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करते.
माझं तर नाही ते ना होतं ते नव्हतं झालंय तरी माझं मी गप बसतोय आणि गटगिळतोय.
हा शब्द कधीच नाही बोलायचा, होतं ती नव्हतं झालं ही शब्द कधीच कधीच नाही बोलायचा. नव्हतं ती होतं करायचं, त्याच्यातून काहीतरी करण्याचा प्रयत्न नक्की करायचा आपण.
हाय की मग केलं की सर्वांसाठी केलं, पण कुठं सर्वांनी ठेवले आपली तवा कुणी ठेवले?
आता मला काय म्हणायचं सर्वांसाठी की हो कसं
हम्म? बरं होतं तवरच्यानी मी माझ्याच्याने जेवढं होत होतं तेवढं तर मी करतच होतो. आणि भाऊ बहिणीनं राहिला विषय ती दारून ड्रिंक ही ती तर मी आता तुम्हाला सांगतो घेतली का
नाही त्यांना सोडून दिली. पण
ती विषय मी काढून पण टाकला, पण मला सण होत नाही भाऊ बहिणीनं. कसं आहे
विषय काय असतं माहिती आहे का, एकदा कानपड्या नाव पडलं की ती पडलंच असा विषय असतो भाऊ बहिणीनं. आता का प्रत्येक माणूस ज्यावेळेस ज्या त्याच्या लाईफमध्ये आहे का ना, प्रत्येक माणूस असं मी माझं किंवा राजूचं सांगत नाही, प्रत्येक माणूस आहे ना आपापल्या लाईफमध्ये आहे ना ती सर्वांसाठी करायचा नक्कीच प्रयत्न करतं आणि करतं बी माणूस सर्वांसाठी करतं. पण विषय काय होतो, आपण जर सगळ्या गोष्टी सगळ्यांसाठी करून बसलेलो असतो आणि तिथं आहे का नाही गद्दारीशिवाय दुसरं काहीच भेटत नसतं. त्यामुळं त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस गद्दारी भेटते ना त्यावेळेसच माणूस तिथून हुशार होतो आणि हुशार होऊन आहे ना स्वतःसाठी जगायला शिकतो. आणि स्वतःसाठी आहे का नाही ज्यावेळेस जगायला शिकतो ना त्यावेळेस आहे का नाही त्यापाशी तुम्हाला सांगते की भरपूर काय गोष्टी हरवून बसलेला असतो ते, मग त्याला परत अजून शून्यातून यशस्वी निर्माण करायचं असतं. तसंच आपली बी लाईफ आहे प्रत्येकाची झालं तरी त्यातून बी आपल्याला करायचंय, स्वतःसाठी जगायचंय, स्वतःसाठी खुश राहायचंय, फॅमिलीसाठी हसून खेळून मस्त. हीच राजूला आपल्याला राजूला झालं किंवा फॅमिलीतून सगळ्याला सांगायचं झालं तर हीच माझा प्रयत्न. आणि स्वतःहून मी माझ्यावरनं बी सांगते भाऊ बहिणीनं, माझं बी काही गोष्टी तशाच आहेत त्या, मी बी तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी डोक्यातनं काढून सगळ्या गोष्टी करून स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करते, हसून खेळून चार पैशाचं काम करते जगायसाठी, काम करून मस्तपैकी हसून खेळून एन्जॉय करून मस्त आपलं जगायचं बस, बाकी काय नाही. तर टेन्शन हे प्रत्येकाला येतच असतं, टेन्शन कुणाला नाही, टेन्शन सगळ्यालाच असतं, पण ते टेन्शन दूर करायचं पण आपल्या हातात असतं. टेन्शन येतं आपल्याला अचानकच, ते काय टेन्शन आपण स्वतःहून घेत नाही, पण टेन्शन दूर करायचं हे आपल्या हातात नक्कीच असतं. तर चला मग असू द्या, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. पिंकीने केलंय सुट्टीचं कालवण भाकरी, तर मस्तपैकी आला तर बेताचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येईल. तर भाऊ बहिणींना आपला व्हिडिओ बरेच आपले भाऊ बहीण आहेत का नाही, व्हिडिओ नसल्यामुळं सहसा बघा नाही ती बरं का, पण नक्कीच आपल्या चॅनलला पण भाऊ बहिणी जसं आपलं सपोर्ट करत होता हे नक्कीच करा, लाईक करा.
माय रे, तुझा हातच तुटल त्या दाराने. लाईक करा, कमे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला सांगते सबस्क्रायबर बी करा. ज्या जी इच्छा असेल त्याने करा बरं का. आपला काय फोर्स नाही कोणावर भाऊ बहिणींनो. मी आजच्या व्हिडिओमध्ये आपलं बोलती तुम्हाला. ज्यांना सपोर्ट करायचा मनापासून त्यांनी नक्कीच सपोर्ट करा. आता ह्याच्या ह्याच्यातून बी तुम्हाला सांगते की मला काय भाऊ बहीण असं नाहीत का टोचून बोलते ती, परत तुम्हाला सांगते असं त्रासदायक बोलतात नाही, बोलणारे बोलणारच आहे ती, तर त्यांना बोलू द्या. कारण की कुणाचा विचार आपल्याला बदलता येत नसते, तर बरोबर आहे का नाही? तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.